तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करायला मी आल्यामुळे इथे बाकीचे आजूबाजूला जवळ आहे सगळं आणि आज कुठली राजकीय चर्चा इथे झाली फक्त बऱ्याच वर्षाने विजयदा भेटलो मग मी येणार म्हणून सांगितलं त्यांनी भोजनासाठी बाकीच्या लोकांना इथे बोलवलं आज राजकीय कुठली चर्चा आम्ही केली नाही पण हे ही भूमी अशी आहे अकलूतची इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये अलाटणी देण्याची कामगिरी या भूमीने केलेली आहे माझी अपेक्षा आहे याच्यापुढे पुढे मी व्हावी एवढंच मी मी याच्यापेक्षा जास्त काही जागा मागितली मागितली मागितलेली आहे ना मागितली काही नाही चर्चाच झाली आज एवढी इंडिया आघाडीची मोठी सभा आहे महाराष्ट्रातून रणसिंग फुंकलं जाणार आहे ते सोडून आपण आलाय काय नाही मला मान्य आहे पण इंडिया आघाडीची जी मीटिंग आहे मी माननीय शरद पवार साहेबांना विचारून या ठिकाणी आढळली आहे की माझी अशी खाजगी बैठक आहे मी आज गैरेजून राहणार आहे मी पवार साहेबांनीच पाठवलं पाठवला साहेब कशाला पाठवतो मला कोण पाठवू शकतो <laughs> पाठवं नाही नाहीये पण आज महाराष्ट्राच्या हो दृष्टिकोनावर इंडिया आघाडीमध्ये प्रमुख म्हणून पवारसाहेबांकडे आम्ही बघतो आणि पवारसाहेबांचे आदेश पाळतो दोन नंबरला आम्ही उद्धव ठाकरे यांना त्या ठिकाणी अधिकारवाणींनी सांगू शकतो किंवा ते आम्हाला अधिकारवाणीने मिळू शकतात पण मला वाटतं की या ठिकाणी राजकारणामध्ये पुढल्या दहा पंधरा दिवसामध्ये संपूर्ण मोठा बदल होईल एवढंच सांगतो ओके